नमस्कार मंडळी, मी Bharti Home Kitchen YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. चला आज एक नवीन रेसिपीसाठी आपण काही साहित्य काढलेले ते बघून घेणार आहोत. हिरवी मिरची आहे, लाल मिरची, आल्याचा तुकडा आहे, लसणाच्या पाकळ्या आहे, ओवा, जिरे, कोथिंबीर आणि इकडं 3 तास भिजत घातलेली डाळ. आता डाळ छानपैकी भिजलेली पण आहे. आपण सर्व पाणी स्वच्छ धुवून काढून टाकलेले आहे. आधी स्वच्छ धुवून टाकली होती भिजवण्यासाठी. थोडी थोडी डाळ घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यात तिला दळणार आहोत, बारीक पेस्ट करणार आहोत. थोडी जाडसर ठेवणार आहोत, जास्त फाईन पेस्ट करणार नाही. आणि ते एका भांड्यात काढणार. बघू शकता आपण थोडी थोडी करून एक मोठ्या भांड्यात आपण एकदा पण काढू शकतो, पण आता छोटे भांडे म्हटले तर आपल्याला ते हिरवी मिरचीची पेस्ट पण करणार आहोत ना आपण, त्यासाठी मग हाच भांडं घेतलेला आहे. पावसाचं वातावरण चालू आहे, त्यासाठी मस्तपैकी आता कुरकुरीत अशी आपण मूग डाळ भजी करणार आहोत. एकदम टेस्टी, यम्मी आणि काय एकदम कुरकुरीत. बघू शकता आपण हिरवी मिरची लाल मिरची घेतलेली आहे अर्धी. आपण पावडर न वापरता लाल मिरची, आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, बघू शकता. लसणाचे पाकळ्या घेतलेले आहे, तेही टाकलेले आहे. धने आहे एक चमचाभर, तेही टाकलेले आहे. ओवा आहे, तेही टाकून घेतलेले आहे आपण. शोप आहे, गोड शोप आणि कोथिंबीर मस्तपैकी हिरवीगार आहे. आता थोडी थोडी करून आपण थोडीशी भरड करणार आहोत याची. मिक्सरमधून बघू शकता आपण काढून घेतलेले सर्व साहित्य. खलबत्त्यात असला का खलबत्त्यात खूप छान पेस्ट होते, अबडधोबड काढली की एक नंबर होते. मिक्सरमध्ये प्लस मोडवर काढा, कारण की ही फाईन पेस्ट झालेली सारखी झालेली आता, पण एकदम भारी झाले होते, तरी पण भजे कुरकुरीत झाले होते, भारी लागतात. मीठ चवीसाठी, सर्व मसाले आपण टाकून घेतलेले. लाल तिखट न वापरता आपण लाल हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, हळद आणि त्यासोबतच आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली बारीक, तेही टाकणार आहे. आपण कांदा पण स्किप करू शकतो, आवडत असला टाका, नाही आवडत तर नका टाकू, पण कुरकुरीत कांदे भजे होतात, कांद्यानी पण खूप भारी लागतात खाण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करणार आहे आपण. मीठ टाकून घेतले, हळद, कोथिंबीर, कांदा बारीक चिरून घेतलेला बघू शकता आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे पीठ मिश्रण आपलं मोठ्या भांड्यात. इकडं तेल पण छानपैकी तापलेले आहे आणि मग आता भजी आधी तेल वगैरे व्यवस्थित तापून घेतले, त्यानंतर आपण छोटे छोटे भजी टाकणार आहोत कुरकुरीत होण्यासाठी आणि मध्यम गॅसवरच तळणार आहोत. बघू शकता आपण आता गॅस मिडियम केलेला आहे, लो टू मिडियम हीटवर आहे गॅस. आणि आता मस्तपैकी आपण चमच्या साहाय्याने पण टाकू शकतो भजी, थोडेसे टाकून घेणार.
बघू शकता आपण भजी टाकून घेतलेली थोडी थोडी आणि गोल्डन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेणार. गोल्डन ब्राऊन झाले का काढून घेणार आणि हिरवी चटणी पण करणार आहे. बघू शकता आपण पुढच्या व्हिडिओत आहेच ती. अरे बघू शकता आपण छोटे छोटे भजी आपण कढईत टाकून घेतलेले आहे. आता हा हरवा गोल्डन ब्राऊन झालेले आहे भजी आपली आपण एका डिशमध्ये काढणार आहोत. बघू शकता एकदम कुरकुरीत आहे सर्व भजी. आता दुसरी बॅच आपण त्याचप्रमाणे तळणार. दुसरी बॅच आहे छोटी छोटी. पुन्हा आपला जो आकार आवडत असेल चमच्याच्या साहाय्याने पण सोडले एक नंबर होतात. हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉससोबत एक नंबर लागतात, कुरकुरीत भजी होतात, खूप भारी होतात. दुसरी बॅच पण तळून घेतलेली आपण. सर्वच या प्रकारे भजे तळलेले आहेत आणि कुरकुरीत भजे आपले तयार झालेले आहे. बघू शकता आपण एकदम क्रिस्पी भजे आहे. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.